नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे, तो म्हणजे चोवीस पॉईंट नऊ. तर ह्या अपडेटमध्ये आपले खूप साऱ्या अडचणी दूर झालेल्या आहेत. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये प्ले स्टोअरला जा आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन आधी त्याला अपडेट करा. आता माझं अपडेट झालेलं आहे, आपण देखील जसा व्हिडिओ बघाल तसं लगेच अपडेट करायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करा. का करा? कारण की तुम्हाला अशाच नवनवीन येणाऱ्या प्रत्येक विषयाच्या जे व्हिडिओ आहेत त्या तुम्हाला लगेच येतील, तुम्हाला कोणाकडे मागावं लागणार नाही, शोधावं लागणार. म्हणून ताईंनो आधी चॅनलवर जुळा, कारण की आपला हा परिवार आहे, आपल्याला मोठा करायचा आहे आणि आपल्या वेगवेगळ्या माहिती देखील आपल्याला जाणून घ्यायच्या. तर चला आता आपण पुढचं जे आहे ते दाखवते. तर बघा, अपडेट आल्यानंतर आता माझं अपडेट झालेलं आहे. तर त्याच्यासाठी आता काय नेमकं अपडेट आलेलं आहे तर तुम्हाला माहिती की नेहमीप्रमाणे आपण इथं पाहत असतो. बघा, हे जे व्हॉट्सअप न्यूज असतं तर आपण याच्यामध्ये वर कमी दिसतं, परंतु आपण ज्यावेळेस मध्ये जातो त्यावेळेस आपल्याला कुठले कुठले अपडेट आलेले ते आपण पाहत असतो. तर बघा, आता आपण याच्यासाठी याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पाच प्रकारचे बदल हे दिसणार आहेत. पहिला जो बदल आहे तो म्हणजे update beneficiary screen is updated, म्हणजे आपली जे स्क्रीन आहे ती अपडेट झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे fix Meri Pehchan screen delays during E K Y C. बघा, ई के वाय सी करत असताना देखील आपल्याला जी अडचण येत होती तर ती देखील दूर झालेली. सगळ्यात महत्त्वाचा बदल, पहिला बदल आपल्याला लॉगिंग करत असताना, पोषण ट्रॅकर लॉगिंग करत असताना आपल्याला खूप प्रॉब्लेम येत होता. आता जर तुम्ही बघाल, आता तुम्हाला दाखवतेस की लगेच आपले ॲप जे ओपन होते. दुसरं म्हणजे के वाय सी करत असताना आपल्याला थोडं थांबावं लागत होतं, मेरी पहचान अशा पद्धतीची अडचण येत होती स्क्रीनवर, तर ती देखील दूर झालेली आहे. लगेच तुमचं के वाय सी हे होऊन जाणार. आता माझ्याकडे ते लाभार्थी नाहीत, माझे सगळे झाले, त्याच्यामुळे ज्यांचे बाकी असेल त्यांनी करून बघा, हा बदल नक्कीच झालेला असेल. त्याच्यानंतर हा देखील बदल खूप महत्त्वाचा आहे, fix minor works related to camera during F R S process. म्हणजे आपण ज्यावेळेस एफ आर एस म्हणजे आपण ज्यावेळेस टी एच आर वाटप करत होतो तर टी एच आर वाटप करत असताना आपल्याला जेव्हा आपण कॅमेरा हे ऑप्शन येत होतं तर त्यावेळेस आपलं मिसमॅच होत होतं, खूप साऱ्या अडचणी येत होत्या आणि लगेच कॅप्चर देखील होत नव्हता. तर आता ती देखील अडचण दूर झालेली आणि आता लगेच तुमचं काम हे होऊन जाणार. ॲक्च्युलीमध्ये ग्रीन टिक येऊन देखील आपला ते फेस कॅप्चर होत नव्हतं, तर आता ती देखील अडचण झालेली आहे, म्हणजे दूर झालेली आहे. त्याच्यानंतर A P I calls optimise, तर हा जो बदल आहे तो मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते, तेवढाच दाखवू शकते, बाकीचं माझ्याकडे उदाहरण नाही. माझा टी एच आर पूर्ण भरलेला आहे, त्याच्यामुळे मला के वाय सीचं पण माझ्याकडे बाकी नाही. एक पहिलं जे आहे आपल्याला ॲप ओपन करायचं, ती लगेच ओपन होणार, तर त्याच्यामुळे आपल्याला आणि app code is optimise for better user experience, म्हणजे आपला जो अनुभव आहे याच्यासाठीचा तो त्यांनी सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीचे आपल्याला फक्त जे चार आहेत ते अपडेट आपल्यासाठी आपण लक्षात घ्यायचे. आता आपण बाहेर जाणार आहोत आणि ॲपमध्ये आपण आता ओपन करणार आहोत. तर बघा तुमच्या समोरच मी आता ॲपला ओपन करते. बघा तुम्ही जर पाहिलं तर तर लगेच तुम्ही जर पाहिलं तर लगेच ॲप ही ओपन होते, अजिबात वेळ लागत नाही, लगेच स्क्रीन ओपन होते. आधी आपल्याला परत परत लॉगिन करावं लागत होतं. तर सगळ्यात महत्त्वाची अडचण आपली दूर झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्या याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे लाभार्थी नोंदणी करा हे निघालेलं होतं, परत हे जे कृती केंद्र याच्यामध्ये परत वाढवण्यात आलेलं आहे. तर हा एक बदल झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो बदल आहे तो म्हणजे आपल्याला तुम्हाला सांगितलं मी की kyc चा बदल झालेला आहे, टी एच आर वाटप करत असताना ते झालेलं आहे, ते मी दाखवू शकत नाही, परंतु आता लाभार्थी मॉड्यूलमध्ये जो बदल झालेला आहे तो मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो की कशा पद्धतीने तो बदल झालेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला लाभार्थी याच्यावर जावं लागणार आहे. आता तुम्ही बघू शकता बघा हा कार्तिक ज्ञानेश्वर पाटील, आता हा लाभार्थी आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही पाहिलं हे नाव इंग्रजीमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. तर आता ह्या लाभार्थ्याच्या आपण मध्ये क्लिक करायचे. मध्ये क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आता जो बदल झालेला आहे तोच बदल मी तुम्हाला दाखवते की नेमका बदल कुठला झालेला. तर बघा आपण जर पाहिलं तर आपल्याला हे जे ऑप्शन आहे हे एक वाढलेलं आहे, हे एक ऑप्शन वाढलेलं आहे. तर हे जे ऑप्शन वाढलेलं आहे तर इथे तुम्हाला जो मोबाईल नंबर चालू असेल तो जो टाकायचा असेल तर इथे क्लिक करून तुम्ही तो मोबाईल नंबर टाकू शकता. आणि इथला जो बदल, इथलं जे पेन्शनचं चिन्ह आलेलं आहे तर इथे आपल्याला आपल्या भाषे बघायचं local name in local language म्हणजे आपली जी भाषा आहे, म्हणजे ज्या कोणाची हिंदी असेल कोणाची काही असेल, पण आपण महाराष्ट्रात आहोत त्याच्यामुळे आपली मराठी भाषा आहे, तर आपल्याला त्या बा लाभार्थीचं नाव जर आपल्याला मराठीत करायचं असेल, आपल्या खूप साऱ्या ताईंना आता तुम्ही जर इथं स्क्रीनवर पाहिलं तर त्या लाभार्थीचं नाव इंग्रजीमध्ये, तर मला असं वाटतं की आता आपल्याला ते नाव बदल करायचं, ते मराठीत करायचं, तर मग आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीने नाव टाईप करून घ्यायचं आहे. तुम्ही बोलून स्पीकर पण येतो तिथं, स्पीकरने पण टाकू शकता आणि टायपिंग देखील करता. अशा पद्धतीने आपल्याला नाव टाकून घ्यायचं आहे आणि खाली सबमिटचं बटन आहे, सबमिटच्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटच्या बटनवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं म्हणजे बेनिफिस बेनिफिशरी डिटेल्स अपडेट सक्सेसफुली, म्हणजे तुमचं ते लाभार्थ्याचं जे चेंज आहे, change will be beneficiary profile shortly बघा इथं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर झाल्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे जो बदल मी केला मराठीत नाव टाईप करायचा तो झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मी झाल्यावर जर क्लिक केलं आणि जर तुम्ही पाहिलं प्रोफाईलवर जाऊन जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता की त्या मुलाचं नाव हे मराठीत झालेलं आहे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आता जो अपडेट आलेला आहे, बाकीचं काहीच करू नका, फक्त व्हिडिओ पाहिल्या पाहिल्याबरोबर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला आधी अपडेट करून घ्या. अपडेट केलं म्हणजे आपल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. आणि सगळ्यात मोठी जी अडचण आहे गेल्या आठ दिवसापासून आपल्याला जी अडचण येत होती की लॉगिंग करायला परत परत लॉगिंग, एकदा लॉगिंग केलं तरी देखील थोड्या वेळामध्ये परत लॉगिंग करावं लागत होतं आणि आपल्याला फोटो कॅप्चर करायचा असेल, आपल्याला दुसरं काही काम करायचं असेल तर आपल्याला वारंवार ही अडचण येत होती, हजेरी देखील भरता येत नव्हती. तर ती सगळी अडचण आता दूर झालेली. लगेच तुमचं ॲप हे अगदी एका मिनिटात ओपन होणार आहे. त्याच्यामुळे फटक्यात तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जोडा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका. जेवढ्यांचं शक्य होईल तेवढ्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, कारण ताईनो मी देखील तुमच्यासारखी सेविका आहे. खूप साऱ्या अडचणी आहेत ॲपमध्ये, अडचणी नाहीत असं नाही, परंतु टाका, जेवढं शक्य होईल तेवढं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.